राम राम मंडळी. तर आज जो ट्रेड घेतला होता, माफ करा तो रेकॉर्ड करता नाही आला, कारण की मी क्लासमध्ये होतो. मी <laughs> 9वी ते 12वी इंजिनिअरिंगच्या मुलांना शिकवतो. तर सकाळी मी क्लासमध्ये होतो, तर त्यामुळे मला इथे रेकॉर्डिंगचा तो सेटअप करता नाही आला. तो माझा PC आहे तिथे माहीत नाही काय प्रॉब्लेम आहे, पण रेकॉर्डिंगच होत नाही आहे, म्हणून मला लॅपटॉप आणि परत PC connect करावा लागतो. ठीक आहे. तर आज एका ठिकाणी ट्रेड घेतला होता, हा जो पुन्हा जस्ट एक ब्रेक झाला होता. ठीक आहे, रेजिस्टन्स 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 असा होता, तो ब्रेक केला, परत एक पिन पॉईंट कॅन्डल झाली, ठीक, आणि परत एक कॅन्डल झाली. म्हणजे हा एक थोडासा जो लोअर लो होता तो हायर हायच्या फॉर्ममध्ये झाला. ओके, आणि मग माझी एंट्री इथे कुठेतरी झाली. आपण ते बघूया. ही किती वाजता आहे? 9:43ला. 9:43ला बघा, 9:43 24ला इथे माझी एंट्री झाली 187.25. ओके, चार्ट आपण हा बघूयात. किती झाली? ठीक आहे, 143 9:43ला, हां इथे 187 पॉईंट बरोबर, आणि तिथूनच मार्केट खाली आलं. आणि मी 172चा काहीतरी स्टॉपलॉस लावला होता, कारण की बघा ही निफ्टी 50 आहे, हा जो लो आहे ह्या लोच्या खाली येणार नाही असं मला वाटलं होतं, म्हणून मी याला स्टॉपलॉस लावला. कारण की खूप बघा ना, 1 2 3 4, 4 कॅन्डलला एका कॅन्डलने इंगल्फ केलं होतं, त्याला आपण बुलिश इंगल्फिंग म्हणतो, बरोबर आहे. बघा ना, 1 2 3 4 5 आणि त्या कॅन्डलला एका कॅन्डलला इंगल्फ केलं होतं. ही पिनपॉईंट झाली, बरोबर, खाली आला, परत ही पिनपॉईंट होऊन वरती जात होतं, म्हणून मी इथे एंट्री घेतली आणि स्टॉपलॉस इथे लावला. पण हिट झाला तो स्टॉपलॉस, काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि परत मी काय केलं, परत एक ट्रेंड लाईन ड्रॉ केली, पुन्हा एक ट्रेंड लाईन ड्रॉ केली अशी, आणि जेव्हा ह्याला ब्रेक करेल मग मी पुन्हा एक एंट्री घेणार. मार्केट तेव्हा इथेही सुद्धा दोन्ही ठिकाणी मी ट्रेंड लाईन ड्रॉ केल्या होत्या, इथे सुद्धा ट्रेंड लाईन ड्रॉ केली. मार्केट जेव्हा ब्रेक करेल मी एंट्री घेणार असं ठरलं होतं. कारण त्याच्या मागे काय, कंटिन्युअस मार्केट बघा, हे जे आहेत हे सेलर्स आहेत, हां, इथे ज्यांनी बाय करून ठेवलं होतं त्यांचे स्टॉपलॉस हिट करायला मार्केट खाली आलं, बरोबर आहे. आणि खूप लोकांनी आपले स्टॉपलॉस हिट झाले म्हणून पुन्हा पुट साईडला बाय करायला घेतलं, म्हणून मार्केट कंटिन्युअस खाली आलं. आता काल मार्केट वरती गेलं, वरच्यांचे स्टॉपलॉस हिट झाले, ठीक आहे. पुन्हा मार्केट काय केलं, इथे खाली आलं, खाली आलं आणि आज कंटिन्यूस खाली येते. तर मग आणि उद्या शनिवार आहे, परवा रविवार आहे, त्यामुळे इकडचे जे बायर्स असतील, कधी-कधी शुक्रवारी ही मुवमेंट होते, इकडचे जे बायर्स असतील, इकडचे जे सेलर्स असतील, इकडचे जे सेलर्स असतील, है ना, सगळ्यांनी इथं सेल करून ठेवलं असेल. आता त्यांनी स्टॉपलॉस आपला इथे आणला असेल, काहींनी स्टॉपलॉस इथे आणला असेल. मार्केट वरती जात असताना डोंगरावर स्टॉपलॉस येतो, आपलं ठरलं होतं, जे बोलणं झालं होतं ते, ठीक आहे. काही लोकांनी इथे स्टॉपलॉस आणले असतील, म्हणजे स्टॉपलॉस ट्रेल केले असतील, काही लोकांनी काही क्वांटिटी इथे ठेवल्या असतील. तर मग आता मार्केट खूप सगळीकडे आहे की मार्केट पडणार, पडणार, पडणार. मग मार्केट जर कंटिन्यूस खाली पडलं असतं तर हे लोकांना खूप प्रॉफिट झालं असतं. आणि मार्केटचं काय असतं, मार्केट लोकांना प्रॉफिट होऊ देत नाही किंवा जे प्रॉफिट असतं ते कमी करतं, म्हणजे त्या लोकांनी निघून जावं, सेलर लोकं किंवा बायर लोकं जे असतात ते. मग आता मी इथे काय केलं, ह्यांनी जसंच ही ट्रेंड लाईन ब्रेक केली, मी इथे एंट्री घेतली होती 23,397. माझ्याकडे माझ्या अकाउंटमध्ये तुम्ही फंडमध्ये बघाल तर 32,000 आहेत, ठीक आहे. मग त्यावर मला इथे जो इन the money actually घ्यायचा असतो तो इन the money येत नव्हता, म्हणून मी घेतला 23,500चा सी, जो की मी घेतला कितीला, 10:07ला. बघा मी किती मिनटं थांबलो, 29 मिनटं. हां, 10:07ला घेतला. आपण हा चार्ट लावूया, 10 वाजून 7 मिनिटांनी, 10 वाजून 7 मिनटं इथे घेतला, ठीक आहे. बरोबर ती ट्रेंड लाईन ब्रेक झाली, म्हणून एक ट्रेंड लाईन ड्रॉ केली होती, ही ट्रेंड लाईन ब्रेक झाली. कारण की कसं आहे, इथे ब्रेक नाही, इथे स्टॉपलॉस हिट केला, इथेही परत दुसऱ्यांदा आला, मग म्हटलं तिसऱ्यांदा तर ब्रेक व्हायला पाहिजे. आणि एक पॅटर्न झाला होता, डब्ल्यू पॅटर्न, आपण शिकलो ह्या पॅटर्नबद्दल. बघा खाली गेला, वरती गेला, खाली गेला, परत वरती गेला, ब्रेक केला. तर म्हटलं आता आपण काय करूया, इथं आपण एंट्री घेऊया. इथे एंट्री घेतली आणि स्टॉपलॉस माझा मी इथे लावायचा होता 12 पॉईंट. मार्केट वरती गेलं, वरती घेऊन 18 पॉईंट टार्गेट दिलं. इकडचा जो माझा लॉस आहे तो कवर होऊन मिळत होता. मग मी काय केलं, माझा जो स्टॉप लॉस आहे तो मी ट्रेल केला. 150ची बाईंग होती, आपण इथं बघूया, हां 150ची बाईंग होती. मग मी मार्केट कुठं होतं, 170ला, म्हणजे 20 पॉईंट वरती होतं. मग मी जस्ट एक 53ला स्टॉप लॉस आणून ठेवला होता, 153च्या इथे. हा जो आहे 153च्या इथे स्टॉप लॉस आणून ठेवला होता. पण बघा मार्केटने काय केलं, जर मी ट्रेल केला नसता स्टॉप लॉस तर मार्केटने हिट केला नसता, कारण की माझा स्टॉप लॉस इथे होता. पण मला अगोदरही लॉस झाला होता, 17 पॉईंटचा लॉस झाला होता तो. परत त्याच्यामध्ये जर मार्केट खाली आलं असतं तर मग मला तो जास्त परत लॉस झाला असता. त्यामुळे मी इथे 153लाच मी स्टॉप लॉस आणून ठेवला. तर जाईल तर वरती इथपर्यंत जाईल, हे माझं टार्गेट होतं 189 आणि दुसरं टार्गेट होतं 207.
पण मार्केट काय केलं, इथे बघा, आपण आता मेन चार्टवर जाऊया. मेन चार्टवर मार्केटने हा जो ब्रेक केला, लोअर लो ब्रेक केला. आता तो काय बनवत होता, हायर हाय बनवत होता. म्हणजे मार्केट हे जे हा जो आहे हा रेझिस्टन्स, बरोबर आहे, मार्केट इथं सारखं सारखं थांबत होता. मग तो रेझिस्टन्स ब्रेक केला, रेझिस्टन्स वरती जाऊन रेझिस्टन्स खालून रेझिस्टन्स ब्रेक केला, वरून खाली आला आणि इथं सपोर्ट बनवायला लागला. मग हे मला लक्षात आलं की अरे हा रेझिस्टन्स आहे आणि आता हा सपोर्ट बनवतोय, मग काय करावं, आपण एंट्री घ्यावी. मग माझी एंट्री पुन्हा इथे झाली ह्या कॅन्डलला. माझी ती एंट्री घ्यायच्या आधीच मला जे जेव्हा लक्षात आलं, घ्यायच्या आधीच मार्केटने इथपर्यंत मुवमेंट दिली होती 10:41ला. मग मी 10:41ला ऑर्डरमध्ये बघा तुम्ही, 10:41ला मी एंट्री घेतली, ठीक आहे, हाच आहे तो 23,500. 10:41ला एंट्री घेतली, 163च्या आसपास आला आणि मी स्टॉपलॉस इथं 153च्या आसपास लावला होता, एवढंच पॉईंटचा स्टॉपलॉस लावला होता. आणि मी थांबलो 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 आणि माझं टार्गेट इथपर्यंत होतं. ही जी कॅन्डल आहे, हां, मार्केट जिथून खाली पडलं तिथपर्यंत तरी जाणार, कारण की सेलर लोकांनी सेलिंग करून ठेवले, ते सेलर लोकांना प्रॉफिट कधी होतं, जेव्हा आता हा 235 आहे, 242 असं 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 खाली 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 एवढं पॉईंट त्यांना प्रॉफिट झालं, म्हणजे ऑलमोस्ट 100 पॉईंट त्यांना प्रॉफिट झालं. सेलर लोकांना जेव्हा मार्केट डाऊन येतं म्हणजे सेल केलेलं असतात, म्हणजे 250, 240, 230, 200 असं खाली मार्केट येतं तेव्हा सेलर लोकांना प्रॉफिट होतं. आणि आपण बाहेर आहोत तर 200चा 210, 220, 230 असं जर गेला तर आपल्याला प्रॉफिट होतं. सेलर म्हणजे कोण? Call seller. Call seller म्हणजे कोण? Put buyer. आता सेलिंग आणि बाईंग हे थोडंसं डिफरंट गोष्टी आहेत. आपल्या जे शेअर मार्केटचे बाराखडे आहे त्याच्यामध्ये मी पुढे सांगेनच, पण हा असा सिनारिओ झाला. त्यामुळे मी इथे पुन्हा एक एंट्री घेतली. ही माझी तिसरी एंट्री होती आणि म्हटलं, पण माझा लॉस 1700 होता पहिल्या याच्यामध्ये आणि तो कव्हर होऊन 1500च्या आसपास गेला. तर म्हटलं एक छोटासा ट्रेड घेऊया, कारण खूप मोठी रॅली दिसत होती, कारण कंटिन्युअस मार्केट पडतंय, इथे मार्केटने थांबून ठेवलं स्वतःला, वरती जायचं होतं. ॲक्च्युली इथूनच वरती जायला हवं होतं, पण मार्केट खाली आलं, ठीक आहे, कारण की आधी खालच्या लोकांचे स्टॉपलॉस हिट करायचे होते, पण कंटिन्युअस मार्केट खाली पडणार नव्हतं, म्हणून मी इथे वरती बाय केला. आणि मी बरोबर 242च्या इथे मला टार्गेट मिळत होतं, मी 242च्या इथे एक्झिट झालो आणि हे आहे बघा 243.20च्या आसपास मी एक्झिट झालो. तर टोटल आजचा जो प्रॉफिट आहे 10,147, जो लॉस कव्हर होऊन, जो लॉस होऊन 187 वजा 172, 187, 177 म्हणजे 10 पॉईंट झाले आणि वरती 5 पॉईंट म्हणजे 15 पॉईंटचा stop loss, 15 point loss cover होऊन वरती एवढे पॉईंट मिळाले. जर आपण प्रॉफिटमध्ये असतो तर मला तेच सांगायचं, जर आपण प्रॉफिटमध्ये असतो तर जास्तीत जास्त थांबा. जवळजवळ 163 243 जवळजवळ 80 पॉईंट मी प्रॉफिटमध्ये थांबलो आणि थांबलो ते किती 10:45 ते 11:15पर्यंत थांबलो आणि त्यानंतर मी एंट्रीज घेतली नाही, कारण की एका दिवसात 10,000 मिळणे खूप मोठी गोष्ट आहे, खास करून 32,000च्या तुमच्या फंडवर. ठीक आहे. तर पुढच्या वेळेपासून मी ऑनलाईन किंवा live trading करणारच आहे, पण आज तो सेटअप मला करता नाही आला, त्यामुळे मी तुम्हाला जस्ट हे सांगितलं. आणि हेच का होतं, कारण की खूप लोकांनी ते बाय केलंच असेल, त्याच्यामुळे ह्यांचे स्टॉप लॉस आता काही लोकं 50 ठेवतात, सेलर लोकं आहेत ना खूप मोठा स्टॉप लॉस ठेवतात, त्याच्यामुळे 100पर्यंत त्यांनी ठेवला असेल, म्हणून त्यांना काढण्यासाठी मार्केट तिथपर्यंत गेलं. आणि मग मी परत पुढे कुठेही लालच <laughs> जी ग्रीड आहे मी कुठे ठेवली नाही आणि पुन्हा मी अरे चला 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 जरा अजून घेऊया एंट्री, म्हणून मी काही घेतली नाही. लॉसमध्ये होतो आणि तिथेही माझा एक रिस्क रिवॉर्ड रेशो होता जो की एक 10 पॉईंटच होता, म्हणजे मला लॉस झाला असता तर एक 1,500 होते, 1,500 3,000 माझा लॉस झाला असता आणि जो दिवसाला it's okay. ठीक आहे. तर पण त्याच्या अगेन्स्ट रिवॉर्ड मला खूप छान मिळाला म्हणून हे केलं. ठीक आहे. लॉस काल जो लॉस झाला होता 1700च्याच हिशोबाने झाला होता. तुम्ही live trading बघत असाल तर बघा, व्हिडिओज मोठे असतात, एक एक तासाचे असतात. तुम्ही 1.5x करून बघा किंवा 1 करून बघा किंवा 2.0x करून बघा, तेवढ्या स्पीडने पळवून बघा. पण ते जे लॉजिक आहे, जे एंट्री घ्यायच्या अगोदर जे विचार आहेत ना, ते मी तिथं सांगत असतो. 15 मिनिटाचा व्हिडिओ का बनवता येत नाही, कारण इथं मी एंट्री घेतली, इथं मला स्टॉप लॉस लावला, मी इथं एक्झिट केली, असं होतं. त्या 15 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये काही समजत नाही. तर मला असं वाटतं की अच्छा इथे आला तर इथे मी एंट्री घेऊ का नको, इथे का नको, असे सगळे जे थॉट्स आहेत, जी सायकोलॉजी आहे ट्रेडिंग करताना, एंट्री घेताना, ही सगळी इथे विचार केला जातो. तर ते जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही नक्की बघा. मला असं वाटतं की मी जेव्हा live trading करेन, अजूनही करेन, तर मी जोपर्यंत एंट्री घेत नाही तोपर्यंत ते कंटिन्युअस असेल. मध्ये मध्ये मला असं वाटतं की कुठे पार्ट कट करायचा आहे असेल तर नक्की कट करेन, पण 10-15 मिनिटाचा व्हिडिओ बनतच नाही. मला असं वाटत नाही की त्यातून तुम्ही काही शिकाल. शिकण्यासाठी बनवत आहे म्हणून तो थोडासा वेळ लागत आहे. चांगलं करा, चांगलं शिका. FNOमध्ये आहे पैसा, फक्त आता आज जो मी सांगितलं ग्रीड, रिस्क मॅनेजमेंट, ह्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. ह्यावर तुम्ही वर्क कराल तर खूप छान तुम्ही असं FNOमध्ये सक्सेसफुल व्हाल. ठीक आहे. उद्या आहे शनिवार, उद्या आपली शेअर मार्केटची बाराखडी भाग 12वा येईल आणि तुम्ही खूप प्रेम दाखवताय आपल्या शेअर मार्केटची बाराखडीवर, असंच प्रेम लाईव्ह ट्रेडिंगवर पण दाखवत राहा. ठीक आहे, thank you.